येणारच व्लॉगमध्ये येतेस, व्लॉगमध्ये येतेस. हे छोटंसं क्यूटसं मांजर भेटलं एक.
डेढ़ सौ बोल.
दीडशे. नमस्कार, मी onkarrr, तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. आज आहे संडे, तर संडे मार्केटला चाललो आहे. तर बघूया संडे मार्केटला काय काय मिळतं आहे. घणसोलीमध्ये आहे, अर्जुनवाडीमध्ये. हे आहे हनुमानाचं मंदिर. आपण आलो तर अर्जुनवाडीच्या नाक्यावर आणि इकडे आहे गणपती. इकडे भाजी मार्केट पण भरतो आणि आपण जाणार राईट साईडला गावात. गावामध्ये आहे मार्केट, ते पण आहे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ.
का भीती वाटतं?
इकडे आहे घणसोलीचा राजा देवीदास चौगुले मित्रमंडळ यांचं गणपती. आपण त्यालाही एक्सप्लोअर करणार आहोत. पण सध्या असं चाललो आहे मार्केटमध्ये. संडेचं मार्केट लागलं आहे गावामध्ये, तिकडे चाललो आहे. आपण आलो आहे घणसोलीमध्ये. हे आहे घणसोलीचं गावदेवीचं मंदिर. हे आहे घणसोलीचं पोस्ट ऑफिस आणि पुढे I think market आहे. पण
आता साडी फायदा नाही त्या टायमाला असेल मी नसेल तर इथे शोधते ना, कुठे ठेवली असेल.
साईडला टी शर्ट वगैरे आहेत आणि इकडे बॅग्स वगैरे आहेत. इकडे अजून मार्केट लागायचं बाकी आहे. अजून आम्ही आलो लवकर. ह्या साईडला काहीतरी ताई बघते, काय बघायचं आहे. तो सेट आहे पूर्ण.
सेट नाही पण मिळेल.
मार्केट लागायला अजून टाईम आहे, तोपर्यंत आपण पुढे राऊंड मारून येऊया. आणि इकडे चाललेत दीड दिवसाचे गणपती. आलो एका स्टॉलमध्ये, काय ताई चाप वगैरे घेते ह्यातले.
छोटा चाहिए.
छोटावाला हां, स्टील का पतेला इनफ.
ह्याच्यापेक्षा बडा घेऊया.
हा बरसेल, आपण काय छोटासाच घेतो.
कितीचा आहे हा?
कमी करणार ना?
नाही हो, खूप आहे.
मोठा घेऊया एवढा बस. ही साईज घेऊन की थोडासा मोठा
ओके ठीक आहे, एवढी चालेल आपल्याला.
तो घेतोयस ना?
पाहिजे तो मोदकाचे सासे घे, घ्यायचंच आहे, हे पाहिजेच. जर चिमटा
कारण आपला ग्लास. हाँ दो ही कम नहीं कर रहे हो अब तो क्या अभी. एक सौ अस्सी बहुत ज्यादा बोल रहे हो क्या? कम ही नहीं किया? एक सौ तीस, एक सौ तीस बराबर है. डेढ़ सौ बोल, डेढ़ सौ बराबर है.
दीडशे.
हो गया.
मार्केटमध्ये येऊन फक्त एक टोप आणि ते चमचा ठेवायचा काय ते भांडं भेटतं ते घेतलंय, अजून तरी काय घेतलं नाही. मार्केट अजून ओपन व्हायचं बाकी आहे, तर आपण पुढे काहीतरी बघूया. पुढच्या साईडला काय मार्केट लागतंय काय अजून. येणारच व्लॉगमध्ये येतेस, व्लॉगमध्ये येतेस. तर आम्ही चाललो आता परत घरी. मा जरा कपाटाचं एक काम आहे, तर आता माणूस आता येतोय, सो घरी जावं लागतं आता अर्ध्यातून. परत आता गावात काम झालं की परत रिटर्न येऊ इकडेच मार्केटमध्ये. अजून मार्केट तिकडचं लागला नाही, तो बघूया. कपाटाचं आपलं काम पूर्ण झालेलं आहे, तर आता परत आता मार्केटमध्ये चाललो आहे. आता वाजले सहा, तर आठ वाजेपर्यंत आपल्याला परत यायचं आहे. तर आता खाली डायरेक्ट मार्केटमध्येच भेटूया. मागे दीड दिवसाच्या गणपतीचं विसर्जन चालू आहे आणि इकडे इकडे लागलं आहे मार्केट. पुन्हा आपण तिकडेच चाललो आहे. गावदेवीचं मंदिर आहे, आपण पुन्हा तिकडेच चाललो आहे जिकडे आपण मगाशी मार्केटमध्ये आलेलो. तेव्हा मार्केट लागलं नव्हतं, आता मार्केट लागलं आहे पूर्ण. मार्केटमध्ये आता काय घ्यायचं आहे ते बघूया. मार्केटमध्ये जाऊन आलो पण काय घेता नाही आलं. दोन उश्या घेऊन आलोय, या थैल्यामध्ये टाकल्यात. आता पुढे चाललोय गावामध्ये. हे इथं मंदिर आहे, शंकराचं आणि दत्ताचं मंदिर आहे. पण बघूया इकडे. हे आहे शंकराचं मंदिर आणि त्याच्या पुढेच दत्तगुरूंचं मंदिर आहे.
इकडे आहे मच्छी मार्केट आणि इकडे आपण अजून पुढे चाललो. पुढूनही रस्ता आहे आतमध्ये जायला मच्छी मार्केटला. हे छोटंसं क्यूटचं मांजर भेटलं एक. चला आपण पुढे जाऊया. इकडे सगळे माळा लागल्यात. हे आता मगाशी दर्शन घेतलं तेच. आलो खाऊ घ्यायला. सी
रात्री राहतील तोपर्यंत की नंतर येताना नंतर घेऊन दुसरं घे काहीतरी.
लाडू हे आणि हे लाडू घेतलेत. मार्केट वगैरे फिरून झाले आणि गणपती पण एक बघून झाला आपला. तर आता आलो आहे घरी. आता ब्लॉग इथेच एंड करणार आहे, कारण शॉपिंग वगैरे असं काय घेतलं तर नाही. फक्त मार्केटचा मार्केट बघायला गेलो होतो आपण, बाकी काय नाही. मार्केटमध्ये एवढं काय खास नव्हतं घेण्यासारखं वगैरे. बाकी <clears throat> आपण पुढच्या व्लॉगमध्ये आपण गणपती बघणार आहोत. तोवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा, कमेंट करा, तुमचे प्रतिक्रिया शेअर करा मला. तोपर्यंत टाटा बाय बाय आणि काळजी घ्या.